चंद्रपूर भाजपचे उमेदवार sudhir mungantiwar यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सोमवारी चंद्रपुरात जाहीर सभा होती. या सभेत भाषणादरम्यान sudhir mungantiwar यांची जीभ घसरल्याने नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. या सभेत मुनगंटीवार यांनी काँग्रेसवर टीका करताना असभ्य भाषेचा वापर केला. मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात काँग्रेस विरोधात वापरलेल्या भाषेबाबत आता राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या वक्तव्याची निवडणूक आयोग दखल घेणार का, असा सवाल आता विरोधक उपस्थित करतात. सोमवारी चंद्रपूर येथील मोरव्याच्या पटांगणात पंतप्रधान मोदींची भव्य निवडणूक रॅली आयोजित करण्यात आली होती. चंद्रपूर भागातील भाजपचे उमेदवार sudhir mungantiwar आणि गडचिरोली भागातील भाजपचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारार्थ आयोजित या जाहीर सभेत पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत sudhir mungantiwar यांनी भाषणाला सुरुवात केली. मात्र भाषणातून मुनगंटीवार यांनी असभ्य भाषेचा वापर करत काँग्रेसवर टीकास्त्र सोडले. यांच्या या भाषणामुळे sudhir mungantiwar चांगलेच अडचणीत सापडले. पाहूयात या भाषणात नेमकं sudhir mungantiwar काय म्हणाले.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
मुनगंटीवार यांनी आपल्या भाषणात काँग्रेसवर टीका करताना एकाच बेडवर झोपवणारा पक्ष असं वर्णन केलंय. यावरून भावा बहिणींच्या नात्यातील प्रेमाला डागाळण्याचा प्रयत्न भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रपूर लोकसभेचे उमेदवार sudhir mungantiwar करतात. मात्र मुनगंटीवारांवर यांच्या या भाषणाची क्लिप आता सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल होत असून ही क्लिप लोकांपर्यंत पोहोचल्याने आता राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. काँग्रेसचे नेते विधानसभेचे विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांनी sudhir mungantiwar यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. ते म्हणाले आहेत की राज्याचे सांस्कृतिक मंत्री sudhir mungantiwar यांचे विचार आणि भाषा किती असंस्कृतिक आहे हे काल महाराष्ट्रातील जनतेने बघितले. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या अशा विचारांना महाराष्ट्रातील जनता योग्य धडा शिकवेल.
नाही, सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत, त्यांच्या त्या शब्दावरून, त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो. खरं तर कुठला तरी कधीतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं किळसवाणं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही. योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल, शिकवेल, हा आम्हाला विश्वास आहे.
यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी एक्स पोस्ट करत म्हणाले, जी काही भाषा sudhir mungantiwar यांनी वापरली आहे ती भाषा समस्त भारताच्या संस्कार आणि संस्कृतीचा अपमान करणारी आहे. भाऊ बहिणीच्या नात्यावर या भाषेत बोलणे हे नेहमी आपले वेगळेपण सांगणाऱ्या भाजपला शोभते का? त्यांच्या तोंडून निघालेले शब्द हे जर भाजपचे संस्कार असतील तर या देशाचं काही खरं नाही. जे भाष्य त्यांनी केलंय त्याबद्दल मुनगंटीवार यांनी तर माफी मागायलाच हवी, त्याचबरोबर ते ज्या पक्षाचे नेतृत्व करतात त्या पक्षाचे उमेदवार आहेत त्या पक्षाने म्हणजेच भाजपनेही देशाची माफी मागायला हवी. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्यावर चिखल उडवणाऱ्या प्रवृत्तीचा धिक्कार असो, अशा प्रकारची एक्स पोस्ट आव्हाड यांनी केली. तर महाराष्ट्र काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी एक्स पोस्ट करत म्हटलंय की निवडणूक आयोगाने तात्काळ sudhir mungantiwar यांच्या या भाषणाची दखल घेऊन कारवाई केली पाहिजे. अशा तऱ्हेची विखारी भाषा खपवून घेतली जाऊ नये. एका भावाला बहिणीबरोबर सारखे भयंकर व बेफाम आरोप त्यांनी केले. हरण्याच्या भीतीने तोल ढळलाय, अशा पद्धतीची एक्स पोस्ट सचिन सावंत यांनी केली. तर nirbhay banoचे डॉक्टर vishwambhar chaudhari यांनीही एक्स पोस्ट करत सुधीर मुनगंटीवारांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले आहेत की sudhir mungantiwar यांनी वापरलेली भाषा अतिशय हीन दर्जाची आणि कोणत्याही माणूस म्हणून घेणाऱ्या माणसाला न शोभणारी आहे. अशी माणसं संसदेत गेली तर संसदेचं अवमूल्यन होईल. मुनगंटीवारांना घरी बसवा, यांनाही पराभव स्पष्ट दिसत आहे, म्हणून ताल आणि तोल सुटला असावा, त्यांच्या वक्तव्याचा निषेध. त्यामुळे sudhir mungantiwar यांच्यावर असभ्य भाषेचा वार केल्याने सोशल मीडियावर व्हायरल होते. देशात आदर्श आचारसंहिता लागू आहे. विरोधकांवर निवडणूक आयोगाकडून कारवाई केली जाते. त्याचप्रमाणे sudhir mungantiwar यांच्यावर कारवाई होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.